मंदिराकडे जाताना या ठिकाणी काही वाड्याच्या जोत्यांचे अवशेष असे पाहायला भेटत आहेत. समोरच्या बाजूस त्या ठिकाणी रामेश्वर मंदिर आहे. रामेश्वर मंदिर पाहून नंतर पुढे आपणाला जे तटबंदी बुरुज आहेत ते पाहण्यासाठी जायचं आहे व भुयारी मार्ग आहे. खूप सुंदर भुयारी मार्ग आहे, अपरिचित भुयारी मार्ग विशालगडावरचा, तो पाहायचा आहे. या ठिकाणी झरा जो आहे तो वर्षभर असतो, वर्षभर पाणी असते या झऱ्याला. हे पहा रामेश्वर मंदिर. पोचून गेलो रामेश्वर मंदिरात आपण. रामेश्वर मंदिर. आता आपण रामेश्वर मंदिरात दर्शनासाठी जाऊ. मंदिर बंद आहे, आपण बाहेरून दर्शन घेऊन पुढच्या मार्गाला निघू. हे पहा आहे मंदिरात. रामेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला निघू. या ठिकाणी पाणी हे वर्षभर असतं. रामेश्वर मंदिर पाहून आपण आता पुढची तटबंदी भुयार, हे गडाचं आपण ॲट्रॅक्शनच म्हणू शकतो. एक भुयार आहे जी आजी वापरात आहे, त्या भुयाराची सफर करण्यासाठी आपण आता निघू. रामेश्वर मंदिर हे टकमक टोक आपण जर पाहिलं तर खूप मोठा कडा आपल्याला दिसत आहे. या टकमक टोका अखंड दरी आणि खालचा भाग जो आहे तो जो आहे रत्नागिरी जिल्हा. रामेश्वर मंदिरापासून आपण सरळ चालत आल्यानंतर पोहोचून जातो कोकण दरवाजापाशी. कोकण दरवाजापाशी व कोकण दरवाजापाशी आपणाला तटबंदी बुरुज आहेत, तसेच इतर अवशेषी आहेत, ती पाहणार आहोत. त्या ठिकाणी जायचे आपणाला आता. असा हा घेरा विशाल विशाल घेरा आहे हा किल्ल्याचा, खूप मोठा आहे. आणि समोरच्या बाजूस माचालगड, माचालदुर्ग, तो सुद्धा आपण करणार आहोत.
या झाडे भरल्या टेकडीवर अवशेष आहेत माचाळदुर्गाचे. माचाळदुर्ग किल्ला आपणाला समोरच्या बाजूस पाहिलं तर तो आहे माचाळदुर्ग. जवळपास दोनशे दहा एकरमध्ये हा किल्ला आहे. गडाला तटबंदी नाही, कारण ताशीव कडे जवळपास आपणाला जर पाहिलं तर पूर्ण नॅचरल कडे आहेत, अगदी खोल दऱ्या आहेत या ठिकाणी, त्यामुळं तटबंदी दिसत नाही. या गडावर विशालगडावरून जाताना एक आपणाला थोड्या पायऱ्या कोरलेल्या आहेत व वरती गेल्यानंतर चौथारे वगैरे थोडेफार आहेत किंवा जे काय आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणावरून आपणाला माचाळदुर्ग दिसत आहे.
समोर पाहू शकतो माचाळ दुर्ग. आपण आलेलो आहे विशाळगडच्या एकदम एंडच्या पॉइंटला व येथून आपण पाहू शकतो माचाळगड येथून दिसत आहे.
समोरच्या या डोंगरावर माचाळगड किल्ला आहे. तर चला आपण कोकण दरवाजापाशी आता पोचून जाऊ. कोकण दरवाजा त्या ठिकाणी तटबंदी आणि मगाशी उल उल्लेख केला ते भुयार जे आजही वापरात आहे. गडाचं मुख्य अट्रॅक्शन आपण त्याला बोलू शकतो ते आहे. चला,
हे बघा, आता आपण नवीन वासोट्यावर आहे आणि तो जुना वासोटा सेम तसंच वाटते.
सेम फिलिंग होती तशी.
अरे तिथे गेल्यावर तो सेम टू सेम तसंच. ओ हो,
घोड्याचे नाळ आहे. हे जे आहे घोड्याचे नाळ आहे. ह्या ज्या झाडा पिंपळाच्या झाडाच्या ह्या घोड्याचे नाळ आहे. तर आल्यावर व्यवस्थित पहा व पाणी इथं वर्षभर असतं. तर आपणाला तिथं तटबंदी पाहायला भेटत आहे. ठीक आहे, पाहू ती सुद्धा आपण. तो अशी हा तलाव पाणी अडवण्यासाठी केला आहे व असा या ठिकाणी घोड्याची नाल आहे. आता आपण कोकण दरवाजापाशी पोचून गेलो. हे पहा कोकण दरवाजा आणि त्याच्या बाजूची ही तटबंदी वगैरे अवशेष खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे वाड्याचे अवशेष असावेत. हे पहा असे दिसत आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात लांब आहे. सर्व पाहू आपण, एक एक करत सर्व पाहून घेऊ. ही तटबंदी बुरुज वगैरे आहे. असं खूप मोठी तटबंदी आहे अशीच.
या समोरच्या बाजूला जी तटबंदी आहे ती आपण एकदा पाहून येऊ. अशाच्या रोडने जायचं आहे सरळ. कोकण दरवाजाच्या बाजूला भरपूर प्रमाणात तटबंदी आहे. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्यासुद्धा आपणाला ठिकठिकाणी पाहायला भेटत आहेत. याचीच तटबंदी पुढपर्यंत गेली आहे. हे पहा, अशीच अशी खालपर्यंत उतरत गेली तटबंदी, पूर्ण खालपर्यंत. जी पाहू शकते पाठीमागं त्या ठिकाणी नाळ आहे. घोड्याच्या नाळेच्या समोरून आल्यानंतर ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे व समोर पाहिलं तर आपल्याला माचाळ दुर्ग पाहायला भेटत आहे. माचाळ दुर्गावर सुद्धा आपण जाणार आहोत. हा आहे माचाळ दुर्ग. कोकण दरवाजाच्या आपण आता शेवटच्या भागात आल्यानंतर समोरच्या डोंगरावर जो किल्ला आहे तो माचाळ दुर्ग आहे. हे पहा, खाली पाहिलं तर तटबंदी समोर दिसत आहे आणि खालचा भाग बघा, बापरे, खूप भयानक वाटत आहे दृश्य. पावसाच्या दिवसामध्ये या ठिकाणी अजून सह्याद्रीचं रूप आहे, म्हणजे खूप अजून रौद्र रूप पाहायला भेटत असणार हे निश्चित. ही पाही तटबंदी शेवटच्या बाजूची. ही पहा तटबंदी, बुरुज तटबंदी माचाळ दुर्गाच्या बाजूची. खाली दगडी ढोणी पडली आहे. चल, आपण वैराटगडावर जशी तटबंदी आहे, जो जेवढी मोठी दहा ते बारा फुटाची, तेवढीच तटबंदी ही पाहायला भेटत आहे आपणाला. Wow, amazing. आणि या दोन बुरुजामध्ये जर पाहिलं तर आपणाला विशालगड म्हणजे काय हे पहा, पाहू शकतो आपण.
विशालगडावर आल्यावर कोकण दरवाजाला नक्कीच म्हणजे नक्कीच या. येथून जो नजारा आहे तो वेगळाच आहे.
आणि मागे जर पाहिलं तर हे बघा, काय हे कसले बुरुज आहे, अप्रतिम. दरवाजा आल्या, कोकण दरवाजापाशी आल्यानंतर हे पाहू शकतो आपण, तटबंदी वगैरे व्यवस्थित आपणाला पाहायला भेटत आहे. खूप ब मजबूत आणि बलदंड अशी तटबंदी आहे. व आपण गडावरचं जे मुख्य अट्रॅक्शन आपण बोलू शकतो, एक भुयार आहे, त्या भुयाराच्या दिशेने जाऊ व भुयार पाहून झाल्यानंतर माचाळ गडावर जाऊ. समोरच्या ठिकाणी सुद्धा आपणाला तटबंदी बुरुज पाहायला भेटत आहेत, परंतु ते ढासळलेले आहेत. हे पहा. व त्या ठिकाणी एक मंदिर आहे, ते सुद्धा आपण पाहून. वाघजाई देवीचं गडदेवता वाघजाई देवीचं मंदिर आहे. हे पहा, वाघजाई देवीच्या मंदिरात जाऊ. हे मंदिराचे अवशेष आहेत, प्राचीन मंदिराचे अवशेष. आत आल्यानंतर गडदेवता आलेला आहे. आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. आपला भगवा या ठिकाणी डोलाने फडकत आहे आणि वाघजाई देवीचं मंदिर. चला, आता आपलं दर्शन घ्या झालं आहे. पुढच्या प्रवासाला गडदेवता वाघजाई देवी मंदिर.